तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक बद्दल चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो बघा, आज तारीख आहे तीन सप्टेंबर, वार आहे बुधवार. तर आता आपण आलोय कुठं? आपण आता आलोय लोणावळ्याला फिरायला. तर काल लालबागच्या राजाचं दर्शन झालं, एकदम खतरनाक दर्शन झालं. मग वैशिष्ट्य असं दिलं की मला मुखदर्शन भेटलं, त्यानंतर मी आरतीसुद्धा अटेंड केली आणि त्याच्यानंतर परत मला चरण दर्शनाला सुद्धा भेटलं. आणि म्हणजे सोपं आहे, लालबागच्या राजाची म्हणजे तिथलं जे स्टाफ म्हणजे कार्यकर्ते म्हणजे त्यांना प्रेमाने बोलले की ती तुम्हाला असं जीव हातात देतात, जीव म्हणलं धरा आमचा जीव. पण तुम्ही थोडं जरी असं वाकडं तिकडं जरी बोलले हो का, त्यांना पण ती माणसं आहेत, त्यांना पण थोडं काय म्हणतात त्याला, सकाळपासून तर असे क्राऊडमध्ये असे माणसं चिडचिड होती. तुम्ही जर एक तास त्या क्राऊडमध्ये जर थांबले ना, तुमचे हाल बेकार होतात. आणि ती अकरा अकरा तास त्यांची ड्युटी असते त्या कार्यकर्त्यांची. समजा विचार करा त्यांचे काय हाल झाले असेल. तर मित्रांनो फक्त तुम्ही त्यांना थोडं जरी हे केलं ना, सहकार्य केलं तर ती तुम्हाला चांगलंच वागणार आहे. कसं असतं, त्यांना पण थोडं वाटतं आप- प्रत्येकाला दर्शन, ती दर्शनसाठी थांबलेले तुमच्या. चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू. आता चाललोय बाहेर लोणावळा, बघूया. चला. बंबई बंबई हे बंबई हे रे बंबई. मित्रांनो लोणावळा पोहोचल्यानंतर आम्ही काय व्हिडिओ व्हिडिओ काय काढला नाही, कारण सगळे पोरं मस्ती करायला आले, तर मस्तीमध्ये व्हिडिओ काढायचा नव्हता आम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.